मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि आज ज्यांच्या भाषणाची आपल्या सगळ्यांना उत्सुकता आहे, 1 जानेवारी पासून जी मेहनत करून आपण 1.5 कोटीपर्यंत पोहोचलोय, ज्यांच्या प्रेरणेने पोहोचलोय, ते जे आज आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करण्यासाठी आज आलेले आहेत. आणि खऱ्या अर्थाने सामान्य स्वयंसेवक तर राज्याचा मुख्यमंत्री हा प्रवास आपण सगळेजण बघतोय, असे आपल्या राज्याचे नेते, आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक, प्रेरणास्थान आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना मी विनंती करतो की महाराष्ट्रात केलेल्या या एका प्रयोगाला आपण सगळ्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं. आदरणीय देवेंद्र फडणवीसजी.
आज आपल्या स्थापना दिनाच्या आयोजित या कार्यक्रमामध्ये आपल्या सोबत उपस्थित असलेले राष्ट्रीय सहसंघटन मंत्री माननीय शिवप्रकाशजी, आपले प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी, आपले कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाणजी, मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलारजी, या ठिकाणी उपस्थित सर्व मंत्रिमंडळातले माझे सहकारी, सर्व सन्माननीय खासदार, आमदार, पदाधिकारी आणि उपस्थित सर्व कार्यकर्ता भगिनी आणि बंधूंनो, सर्वप्रथम आपल्या सर्वांना प्रभू श्रीरामनवमीच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि सोबतच भारतीय जनता पक्षाच्या स्थापना दिनाच्या देखील आपणा सर्वांना मी खूप शुभेच्छा देतो. हा देखील एक विलक्षण योगायोग आहे की प्रभू श्रीरामांचं मंदिर अयोध्येमध्ये तयार होऊन श्री रामलला विग्रह रूपाने त्या ठिकाणी स्थापित झाल्यानंतर यावर्षी श्री रामनवमी आणि भारतीय जनता पक्षाचा स्थापना दिवस हा एकाच दिवशी आला. मला असं वाटतं की हा केवळ योगायोग नाही, तर एक विलक्षण अशा प्रकारचा ईश्वरीय संकेत आहे. आणि ज्या रामराज्याची स्थापना करण्याकरता आपण सगळे प्रयत्नरत आहोत, ज्या रामराज्याची संकल्पना स्वतः महात्मा गांधींनी देखील मांडली होती, त्या रामराज्याकडची आपली वाटचाल ही सुरू झाली असल्यामुळे आज आपण रामनवमीच्या निमित्ताने आपला स्थापना दिवस या ठिकाणी साजरा करतोय.